दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी नाशिकमध्ये पोलिसांची भव्य क्रीडा मेजवानी छत्तीसावी नाशिक, नाशिक परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धांना सुरुवात करण्यात आली पोलिस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते या स्पर्धांचं उद्घाटन करण्यात आलं नाशिक शहरात आज पोलिसांच्या दमदार क्रीडा स्पर्धांचा श्री गणेश आज झाला पंचवीसचा भव्य उद्घाटन सोहळा आज दुपारी शिस्त संघ भावना आणि शारीरिक तंदुरुस्तीचा संदेश देणाऱ्या या स्पर्धांचा शुभारंभ नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते करण्यात आला यामध्ये पोलीस कवायत मैदान सलामी मार्च पास्ट स्पोर्ट्स ट्रॅक धावणे फेक थ्रो अधिस्पर्धांचा स्पर्धांचा समावेश नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या वतीने आयोजित नाशिक क्रीडा स्पर्धा कवायत मैदानावर उत्साहाच्या वातावरणात सुरू झाली आहे दुपारी चार वाजता झालेल्या उद्घाटन सोहळ्यास नाशिक शहरातील विविध युनिटमधील अधिकारी तसंच कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते या स्पर्धांचा उद्देश पोलीस दलातील शारीरिक क्षमतेत वाढ टीम स्पिरिटची जपणूक तसंच अधिकारी कर्मचाऱ्यांमधील समन्वय अधिक परिणामकारक करणं हा आहे उद्घाटनानंतर लगेच धावण्यापासून ते थ्रो इव्हेंट्स पर्यंत विविध क्रीडा प्रकारांना सुरुवात झाली पुढील काही दिवसात अधिकारी तसंच कर्मचारी आपली क्रीडा प्रतिभा संपूर्ण ताकदीनं सादर करताना दिसणार आहेत क्रीडा ही फक्त स्पर्धा नसून शरीर आणि मन दोन्ही तंदुरुस्त ठेवणारे शक्ती क्रीडा ही फक्त स्पर्धा नसून शरीर आणि मन दोन्ही तंदुरुस्त ठेवणारं शक्तीशास्त्र आहे या स्पर्धांमुळे आमच्या पोलीस दलातील बांधिलकी शिस्त आणि संघभावना आणखी भक्कम होणार आहे असं मत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी व्यक्त केला छत्तीसवी नाशिक परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धा ही नाशिक शहर पोलीस हेडक्वॉर्टर्समध्ये संपन्न होत आहे आणि आपण सगळ्यांनी बघितलं ती सर्व टीम्सचे सामने चालू आहेत तर मी आपल्या सगळ्यांना आणि आपल्यामार्फत सर्व नाशिककरांना आमंत्रण देतो आपल्याला कोणाला हे सामने बघायचे असतील तर आपण अवश्य नाशिक हेडक् पोलीस हेडक्वॉर्टर या ठिकाणी आमच्या परेड ग्राउंड या ठिकाणी येऊ शकता आणि ह्या परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेचा जो समारोप आहे हा वीस तारखेला होणार आहे त्यालाही आपण सर्वांचं आपलं स्वागत आहे नाशिक पोलिसांच्या क्रीडा परंपरेला पुढे नेणाऱ्या या स्पर्धा येत्या काही दिवसांमध्ये आणखी रंगत जाणार आहे प्रतिस्पर्धा फिटनेस आणि शिस्त या तिन्हींचा संगम असलेल्या या क्रीडा स्पर्धा संपूर्ण नाशिकच्या पोलिसांसाठी प्रेरणादायी ठरत आहे न्यूज ब्युरो दक्ष पोलिस न्यूज नाशिक चा